नमस्कार, न्यूज मराठामध्ये आपलं स्वागत आहे. या ठिकाणी या जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते, महाराष्ट्र राज्य काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि नंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ज्यांनी भरीव काम केलं ते Tuljabhavani शेतकरी साखर कारखान्याचे चेअरमन आणि माजी आमदार नरेंद्र बोरगावकर यांचे जुने सहकारी आज त्यांच्या आठवणी सांगत आहेत. मी त्यांना विनंती करतो की आपण आपला परिचय द्यावा आणि थोड्या आठवणी सांगाव्यात.
हा, बोरगावकर साहेब म्हणजे देव माणूस होता. बोरगावकर साहेबांनी इतकं सांभाळलं आम्हाला की बासष्टपासून मी त्यांच्या संग होतो. आमच्या भावाला नोकरी लावल्या, मेवण्याला लावल्या, जावयाला लावल्या, सगळं आमचं काम म्हणजे एकदम चांगलं केलं. आणि बोरगावकर साहेब असे होते की दयाळू होतो माणूस.
हं.
तर साहेब म्हणजे देवासारखा माणूस होता. हा काय हो पहिली पहिल्यापासून माझी भेट सारखी.
केव्हा पहिली भेट तुमची झाली त्यांची? कधी झाली पहिली भेट, कशी झाली, कुठं झाली?
त्यांच्यात कापूस होता, मी त्यांच्यात नोकरी होतो
बरं,
आधी.
थोडं मोठ्यानं बोला.
हां, शेतात मी नोकरी होतो त्यांच्यात. त्यांचे आमचे संबंध वाढले. मी सगळी त्यांचे कामं करत होतो शेतातले, हे जे त्याचे कारभारच करत होतो त्यांचा. तर साहेब साहेबांनी लय सांभाळलं, म्हणजे मला भयंकर सांभाळलं.
एकोणीसशे बासष्टपासून तुमचा त्यांचा संबंध होता?
आणि साहेबांनी हां हां कशी बासष्टपासून
बासष्टपासून जवळपास साठ पासष्ट वर्ष तुम्ही त्यांच्यासोबत राहिलो.
हां हां त्या साठ पासष्ट वर्ष त्यांच्यासोबत राहिलो. आणि साहेबांनी काही सांगितलं तर मी काय माघारी येत नव्हतो. कामच केल्याशी वाटेल ते असो, आपलं काही बी झालं तर चालत होतं.
हां हां
एवढं साहेबांनी पाच सहा माणसाला नोकरी लावल्या, काही बी केलं, माझं भरपूर काम केलं तिथं. त्यांना आशीर्वाद.
काय आठवणी त्यांच्या आज?
हां, त्यांच्या आठवणी मग इथं क आलतो मी माझ्या मुलाची ही न्यायला हाल तिकीट. मुलगा गावाला होता, ते वेळेवर येऊ शकला नाही म्हणून हाल तिकीट.
साहेबाबरोबर कसं तुम्ही प प काँग्रेस पक्षाच्या कामासाठी फिरत होतो?
मी स्वतः बी मला मी बी मेंबर झालतो मेंबर झालतो ग्रामपंचायत मेंबर झालतो.
कुठले ग्रामपंचायत?
सगळंच मी काम केलेलं आहे त्यांचं. त्यांनी सांगितलं मी निवडून आलेलो होतो.
एखादा त्यांच्याबरोबर तुम्ही एखादा कामाचा अनुभव सांगा की.
का कामाचा अनुभव म्हणजे काय,
हे बंद झालं.
मी का शे शेतकरी साखर कारखान्याला ह्याला होतो Tuljabhavaniला.
हां हां
मी त्यांनी माझ्याकडे टोळ्या लेबर भरती माझ्याकडे होती. मी ट्रका ट्रका शंभर ट्रका शंभर टोळ्या बीड जिल्ह्यातून मी स्वतः आणत होतो.
हां हां हां
त्याच्यात क हां पूर्ण यंत्रणा जाग्याला
हां
आणत होतो, कारखाना चालवित होतो, कारखान्यावर नोकरी करीत होतो त्यांच्या जीवावर.
हम्म.
त्यांनीच मला तिथं लावलेलं होतं.
हम्म.
त्याच्यात काय म्हणून त्यांचे
गावातल्या सिंद सिंदफळमधल्या काय आठवणी?
सिंदफळ म्हणजे शिंदफळला कधी आले इलेक्शनलाही पक्ष नाही, फक्त पक्ष ना म्हणून नाही, जी बोरगावकर साहेब जिकडं असतील तिकडं मी त्यांच्या बोरगावकर साहेबच पक्ष आमचा असं स्वतःला समजत होतो.
हम्म. हम्म. हां हां.
बोरगावकर साहेब त्यांना कधी सोडून मी राहिलेलो नव्हतो.
हम्म. हां हां. जिल्हा परिषदमधला काय अनुभव?
जिल्हा जिल्हा परिषदला ती osmanabad होते, राहायला जात होतो, येत होतो, ऑफिसला याला जात होतो.
हम्म. हम्म. तेव्हा दोन्ही जिल्हे एक असतील त्यावेळेस.
साहेबाची भेट घातली तेव्हा लातूर osmanabad एक होतं जिल्हा परिषद अध्यक्ष असताना.
त्यावेळेस काय एखादा मोठा कार्यक्रम वगैरे काय आठवतोय का तुम्हाला त्या?
तसं भेटत होतो त्यांच्या संग असल्यावर सगळ्याच पुढाऱ्याला भेटत होतो, तिच्या त्यांना निलंगेकर साहेबाला भेटत होतो, त्याला भेटत होतो, काही कामं बी करून घेत होतो त्यांच्याच जीवावर, पण त्यांचाच आधार होता मला, दुसरा कोणाचा नाही.
हम्म. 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 कधी मुंबईला वगैरे जायचं वेगळा?
मुंबईला गेलोय मी, दिल्लीला सुद्धा गेलोय.
होय.
हां, दिल्लीला इंदिरा गांधीचा मेळावा होता त्यावेळेस दिल्लीला सुद्धा गेलेलो.
हां. बरं.
त्या मेळाव्यात
कसं गेलो, कसं आलो काय?
रेल्वेनं गेलो, रेल्वेनेच आलो.
बरं.
गुरुजी ही साहेब, मधुकरराव चव्हाण ही निलंगेकर साहेब होती होती त्यावेळेस.
निलंगेकर पण होते? होय. कधी अजून काय वेगळा अनुभव काय साहेब असेल तर?
काय नाही, जी साहेबांनी सगळंच केलेलं आहे आमचं.
हां हां. आता मुलं वगैरे काय करतात आपले?
मुलगा माझा टाटावर हे आहे, सर्व्हिसला आहे,
सर्व्हिसला आहे. बरं बरं
म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहे.
बरं बरं. आता पूर्वीचं राजकारण आजचं राजकारण ह्याच्यात काय तुम्हाला फरक वाटतंय का काय?
मुलगा एकच मुलगा. नाही ना पूर्वी
तुमच्या काळातलं राजकारण आता हे साठ बासष्ट म्हणजे खूप जुनं राजकारण आहे.
हो
त्यावेळेस एवढं तंत्रज्ञान नव्हतं किंवा हे असल्या ई व्ही एमसारख्या मशीन नव्हत्या.
नाही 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 मशीन नव्हत्या, काय शिक्का मारत होतो आम्ही.
कसं चालायचं त्यावेळेस कामकाज, प्रचार कसा व्हायचा त्यावेळेस?
प्रचार काय असं फिरूनच,
हां
म्हणजे तसं प्रचार येडावाकडा नव्हताच.
हां हां हां
कुठं तर एखादी सभा व्हायची,
हां हां.
एखादी सभा व्हायची.
मग लोक कसं मतदान करायचे मग एका?
मग ते तेवढा लोक हुशार नव्हती तेवढी, पक्ष बिलाही नव्हते, congres आणि शेका पक्ष.
हम्म. हम्म. मग आजचं वातावरण बरं वाटतं का जुनंच वातावरण बरं वाटतं तुम्हाला?
जुनंच वातावरण चांगलं होतं. आता हां
होय. आता जी काही प्रगती चालली आहे सगळी.
प्रगती व्हायला लागली करते,
हां.
पूर्वी काय एवढे रस्ते वगैरे होते का असे?
नाही नाही, रस्ते नव्हते, काय होते.
हम्म. मोबाईल इथं काय विषयच नाही.
नाही नाही, मोबाईल नव्हते, काहीच नव्हते.
हम्म. मग ए- एका गावाहून दुसऱ्या गावाला निरोप पाठवायचं म्हणलं तर त्यावेळेस काय होतं का साधन?
लय अडचणी, भयंकर अडचणी निरोप पाठवत.
हां. हम्म.
माणूस मेला तर तिसऱ्या दिवशी सुद्धा निरोप द्यायचा अवघड होतं. आता फोनवर सगळं चालतंय,
होय होय, खरं आहे.
लगेच कळतंय पाच दहा मिनिटातच.
हम्म. सिंदफळ गावात आता काय तेव्हाच रोजचं जीवन जगणं आणि आजचं जगणं यात काय फरक पडला का?
नाही आता काय बरं हो नाही, पहिलं काय होतं, बहात्तरचा दुष्काळात होता होता त्या दुष्काळामध्ये हे लोकांना अडचणी होत्या, तरी ते सांभाळलं सरकारनं
तुम्ही ती बी काळ अनुभवलाय आता आणि आजचा पण तुम्ही अनुभवत आहात. हां. हम्म. सरकारनं सांभाळा त्यावेळेस.
सगळं, म्हणजे माल मिळत होता ना.
हां. कसं काय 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 मिळालं त्यावेळेस?
हे मिलो मिलो सातू, हां हां इलो मिलो सात सातू हां रेशन रेशन खाजगीमध्ये मिळत होतं दुकानाने.
हा, इलो मिलो आम्ही शब्द ऐकलेले आहेत. हम्म. रेशनमधूनच मिळत होतं का? रेशनमधून मिळत होतं मिळत होतं. हम्म. दुष्काळ बघितलाय तुम्ही बहात्तरचा.
दुष्काळ हा बघितलं
आता हे न, मला वाटतं पंच्याण्णवच्या पुढं तळे वगैरे झाले आपल्याकडं.
तळी झाला, हां अवघड होतं.
त्याच्या अगोदर तर पाण्याचं बी आ- अवघड होतं परिस्थिती.
आता मशिनरी निघाले तळ ही जी सी बी आहे, पोकलेन, हां पोकलेन हे ते आता लवकर काम होतं.
जे सी बीमुळं फरक पडला. होय.
पहिलं लो माणसावर होत होतं ना काम.
हम्म. हां, पूर्वी माणसावर होतं सगळं.
लोक लोक
आता माणसं पण मिळत नाही असं म्हणते तो कामाला शेतात म्हणा किंवा ह्याच्यात.
नाही, धंदा वाढलेत ना, धंदा वाढले, लोकसंख्या वाढली त्याच्यावर.
हां. हम्म. ठीक आहे मग. हं? आपल्या साहेबांच्या आठवणी तुमच्यामुळे जाग्या झाल्या आणि तुम्ही पण साहेब नरेंद्र बोरगावकर साहेबांबद्दल चांगलं बोललात, त्यांच्या भावना त्यांच्याबद्दलच्या भावना तुम्ही व्यक्त केलात. आपण अं, या तुमचा संवाद आपण न्यूज मराठवाड्याच्या सगळ्या प्रेक्षकांना देणार आहोत. नमस्कार.